हॅलो फ्रेंड, कसे आहात तुम्ही? ठीक असाल. तर बघा, रात्रीचे दोन वाजता मी रात्री उठली होती आणि बघा, माझा मुलगा आणि माझे हसबंड झोपलेले आहेत. तर तुम्ही माझं थंबनेल बघून आलेला असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी बेस्ट आहे. बघा, सकाळी उठायची इच्छा होत नसेल की उठल्याबरोबर आपल्याला झोप येते, तर त्याकरिता आपण काही विचार केले का? जो मजदूर रोज सकाळी कामावर जातो किंवा ज्याचे वडील किंवा मोठे बंधू जो रोज कंपनी किंवा हातमजूर करतो, तो थंडीमध्ये सकाळी उठायची त्याची इच्छा होत नसून सुद्धा तो स्वतःच्या परिवाराकरिता, स्वतःच्या मुलाकरिता, स्वतःच्या पत्नीकरिता, आपल्या आईबाबाकरिता तो स्वतः थंडीत जातो आणि आपल्या परिवाराकरिता तो स्वतः गुंतून जातो, त्याची जिम्मेदारी तो पूर्ण पार पाडतो. मग आपण तर एक स्त्री आहोत, एक हाऊसवाईफ आहोत. आपण घरचे कामं आणि आपले कुटुंब यांना सगळं सांभाळून स्वतःसाठी, स्वतःकरिता, तुमचे आयुष्य उज्ज्वल भविष्याकरिता स्वतःच्या स्वतः सकाळी उठायचे असेल तर स्वतःच्या मनाला लावा किंवा सांगा, आता सगळं झालं रे बाबा, मला आळसपणा दूर करायला पाहिजे. समोरच्या भविष्याकरिता उठणे खूप गरजेचे आहे. लोकांचे टोमणे मला आयुष्यभर ऐकत ऐकायला नको. तर त्याकरिता मला जर दोन हजार पंचवीसची पोस्ट काढायची असेल तर त्याकरिता मला सकाळी उठणे खूप गरजेचे आहे. मला एक तास या दोन तास का बरं मिळत नाही, पण मी सकाळचे रुटीन मला फॉलो करायचं आहे. मला स्वतःमध्ये एक बदलाव करण्याकरिता, स्वतःच्या स्वतःचे स्वावलंबी होण्याकरिता, समाजामध्ये माझी ओळखकरिता, मला स्वतःच्या ओळख करण्याकरिता व समाजामध्ये नाव प्रतिष्ठाकरिता मला सकाळी उठायचे आहे आणि सो दोन हजार पंचवीसची पोस्ट काढण्याकरिता मला सकाळचं उठणं खूप गरजेचे आहे. तुम्ही स्वतःच्या मनाले सांगा, नक्की तुमच्या मन तुमची नक्की ऐकल. तर बघा, मी दोन वाजून दोन वाजता उठले आणि दोन ते सहा वाजतापर्यंत मी भारताचा इतिहास म्हणजे तात्याच्या ठोकळ्यामधून मी रीड केले आहे. तर.
तर अंगणवाडी मुख्य सेविका दोन हजार पंचवीस म्हणजे जानेवारीच्या एंडिंगला त्याची एक्झाम किंवा फरवरीच्या फर्स्ट वीकला एक्झाम असणार आहे.
सकाळी बघून
तर त्याकरिता मला दोन हजार पंचवीसचे आपल्याला टार्गेट ठेवलेले आहे. तर आपल्याला नक्की पोस्ट काढण्याकरिता सकाळी उठणे खूप गरजेचे आहे.
मी शिकत
तर मी बघा भारताचा इतिहास तात्याच्या ठोकळ्यामधून रीड करत आहे आणि माझा दोन ते सहा वाजतापर्यंत म्हणजे चार घंटे माझे अभ्यास झालेला आहे.
करणार आहे. स्टडी करे
कारण की मी दहा वाजता, जसं मी रात्री दहा वाजता झोपली तर मला मी अकरा बारा वाजतापर्यंत अभ्यास न करता रात्री लवकर झोपल्यामुळे मी दोन वाजता उठली आणि अभ्यासाला लागली. तसे तुम्ही आपलं नियोजन करून सकाळी लवकर उठू शकता आणि आपल्याला आपल्या जीवनामध्ये थोडा बदलाव करा करण्याकरिता स्वतःमध्ये काहीतरी इम्प्रूव्हमेंट करण्याकरिता सकाळी उठणे खूप गरजेचे आहे.
आणि माझ्या स्वतःला सांगितलं. तीन सभा अठरा
स्वतःमध्ये बदलाव आणि स्वतःमध्ये स्वतःच्या तुम्ही काहीतरी टार्गेट ठेवलेला असाल दोन हजार पंचवीसमध्ये की मला ह्या ह्या सहा सहा महिन्यामध्ये एका दोन पोस्ट काढायची असेल तर तुम्ही स्वतःच्या मनाला जिद्द ठेवा का नाही मला उठायचे आहे आणि अभ्यासाला लागायचे आहे.
शहात्तर पंजाबमध्ये प्रथम
तसेच तुम्ही उठा मैत्रिणींनो आणि अभ्यासाला सुरुवात करा.
करण्याची चिंता करत.
तर मी राजा राममोहन, चला भेटू नेक्स्ट व्हिडिओच्या सोबत. तेव्हापर्यंत thank you मैत्रिणींनो.